कोरोना काळात हजारोंचा जीव वाचवणारा अवलिया. गेल्या तीन वर्षापूर्वी अख्खं जग घरात बसून होतं. लोकांना दाराच्या बाहेर पाऊलही ठेवता येत नव्हतं. रस्ते निर्मनुष्य झाली होती. एखाद्या घरात रुग्ण आढळला की त्या घराकडं लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलून जायचा. त्या कुटुंबालाच वाईट टाकण्याचं काम केलं जायचं. रुग्ण दगावला तर त्याच्या मैतालाही कोणी जात नसत. एवढंच काय तर त्याच्या कुटुंबातील आई, वडील, बायको, मुलंही त्याच्यापासून चार हात लांब राहायची. कोरोना बाधिताजवळ कोणीही जात नसत. असं जर कोणी आज सांगितलं तर सहजासहजी विश्वास बसणार नाही. परंतु कोरोना काळात भयान वस्तुस्थिती डोळ्यासमोरून आल्याशिवाय राहणार नाही. अशा भीषण परिस्थितीतही सरकारी यंत्रणा, पोलीस, शिक्षक जीवावर उदार होऊन नागरिकांचा जीव वाचवण्यासाठी ड्युटीवर असायची. सरकारी यंत्रणेच्या जोडीलाच नगरमध्ये हजारो रुग्णांचा जीव वाचवण्याचं काम केलंय ते म्हणजे आमदार संग्राम जगताप यांनी. कोरोना महामारीच्या काळात आमदार संग्राम जगताप यांनी नेमकं काय केलं, कसा वाचवला हजारो लोकांचा जीव, प्रशासनाला कशी केली मदत, किती जणांची अन्न, पाणी आणि निवाऱ्याची सोय केली होती, पाहुयात याबाबतचा एक स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, आपण पाहताय Nagar News twenty four. मित्रांनो, कोरोना महामारी म्हटलं तरी आजही आपल्या अंगावर काटा येतो. दोन हजार वीस आणि एकवीस ही दोन वर्ष कोरोनाने हाहाकार माजवला होता. कोरोनाची पहिली लाट चीनमधील वुहान येथे डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झाली. मार्च दोन हजार वीस मध्ये कोरोना महामारीचा उद्रेक झाल्यानं जागतिक आरोग्य संघटनेनं कोरोनाला जागतिक महामारी घोषित केलं. एकोणतीस जानेवारी दोन हजार वीस रोजी भारतात कोरोनाचा पहिला रुग्ण केरळमध्ये आढळला. महाराष्ट्रात कोरोनाचा पहिला रुग्ण पुण्यात नऊ मार्च दोन हजार वीस रोजी आढळून आला. त्यापाठोपाठ नगरमध्येही कोरोनाचे रुग्ण आढळून आले आणि रुग्णांची संख्या ही दिवसेंदिवस वाढतच गेली. गावची गावं, शहर लॉकडाऊन झाली होती. कोरोनामुळे बळी पडलेल्या मयतांचा विधी करण्यासाठीही स्मशानभूमीत जागा अपुरी पडायची. अशा भयान परिस्थितीला अख्खं जग सामोरं गेल्याची वस्तुस्थिती आहे. तब्बल दोन वर्ष या महामारीनं नागरिकांना लॉकडाऊन केलं होतं. नगरमध्ये ज्या भागात कोरोनाचा रुग्ण आढळून यायचा तो भाग दुसऱ्याच दिवशी आरोग्य यंत्रणा आणि प्रशासनाकडून सील केला जायचा. पोलीस प्रशासन घराच्या बाहेर कोणालाही पडू देत नसत. जिल्ह्याची प्रशासकीय यंत्रणा, आरोग्य विभाग, पोलीस प्रशासन, लोकप्रतिनिधी हे सगळे मिळून कोरोनाची ही परिस्थिती हाताळत असत. लोकप्रतिनिधीही आपल्या हक्काचा माणूस अडचणीत येऊ नये म्हणून काळजी घेत होते. कोरोनाच्या पहिल्या लाटेपेक्षा दुसरी लाट भयान होती. आपल्या जवळील अनेकांना जीव गमवावा लागला. अख्खं नगर घरात लॉकडाऊन असताना मात्र सरकारी यंत्रणेबरोबरच ड्युटीवर होते ते आमदार संग्राम जगताप.
मुलगा आईबापाच्या मदतीला जात नव्हता, सरकारी यंत्रणा हात लावायला तयार नव्हती, त्यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी कोरोना बाधितांसाठी निवारा केंद्र, त्यांच्यासाठी अन्न पाण्याची सोय, लसीकरण, हॉस्पिटलची सुविधा उपलब्ध करून दिल्याचं सर्वांनीच पाहिलंय. कोरोना काळात संग्राम जगताप यांनी नागरिकांना केलेली मदत आजही नगरकर विसरलेले नाहीत. जेव्हा संपूर्ण जग एका अदृश्य शत्रूच्या दहशतीखाली होतं, लोक स्वतःच्या घरात बंदिस्त होते आणि अनेकांना अन्न, औषधं किंवा साधारण आवश्यक सुविधा मिळणंही कठीण झालं होतं, त्यावेळी संग्राम जगताप हे नागरिकांसाठी जीवाची बाजी लावून काम करत होते. केवळ औपचारिक आश्वासन देऊन लोकांना मदत करता येणार नाही, यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल हे ठरवून आपल्या टीमसह त्यांनी एक व्यापक मदत कार्य योजना राबवली. सुरुवातीला अन्नधान्य, औषधं आणि जीवनावश्यक वस्तूंची व्यवस्था केली. शहरातील गरजू नागरिकांपर्यंत ही मदत पोहोचावी यासाठी रस्त्यावर उतरून ही मदत वितरित करण्याचं काम केलं. विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि एकटं राहत असलेल्या लोकांना त्यांच्या गरजेनुसार मदत मिळेल याची व्यवस्था केली. त्यांनी फक्त अन्नधान्य आणि औषधं पुरवली नाहीत, तर अनेकदा स्वतःहून लोकांना धीर दिला, त्यांच्याशी संवाद साधला. अनेक कुटुंबांना तेव्हा आर्थिक संकटाचा सामना करावा लागत होता, त्यातही संग्राम जगताप यांनी मदतीचा हात पुढे केला. आरोग्य शिबिरं, विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षणासाठी मदत केली. सर्वत्र भीती आणि निराशा असताना संग्राम जगताप यांचं हे काम अनेक लोकांसाठी आशेचा किरण ठरलं. त्यांनी केवळ राजकीय नेत्याची भूमिका न बजावता एका खऱ्या समाजसेवकाप्रमाणे लोकांच्या सोबत राहून त्यांची काळजी घेतली. त्यांच्या या मदतीमुळे अनेकांना नव्या जोमानं लढण्याची प्रेरणा मिळाली. अनेक कुटुंबांना या कठीण काळात मोठा आधार मिळाला आणि त्यांची प्रतिमा एका समर्पित लोकसेवकाची बनली. अडचण असल्यास थेट संपर्क करा असं का म्हणाले होते संग्राम जगताप ते पाहूयात. कोरोना महामारीच्या काळात कोणाकडे मदतीसाठी फोन करणंही अवघड होतं, परंतु नगरकर मात्र आमदार संग्राम जगताप यांना फोन करत होती. त्यांनीही नागरिकांच्या मदतीसाठी आपल्या संपर्क कार्यालयातच मदत केंद्र सुरू केलं. नागरिकांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध होण्यासाठी शहरातील सर्व खासगी दवाखाने सुरू ठेवावीत, काही अडचण असल्यास डॉक्टर आणि नागरिकांनी आपल्याशी थेट संपर्क करावा असं आवाहन त्यांनी केलं होतं. टीमच्या माध्यमातून आलेल्या प्रत्येक फोनची दखल घेत प्रशासनाच्या माध्यमातून मदत पोहोच केली जायची. स्वतः आमदार, अधिकारी वर्ग, विभाग प्रमुख, खासगी डॉक्टर नागरिकांशी संवाद साधत होती. संग्राम जगताप यांच्या टीमने कसे वाचवले शेकडोंचे प्राण ते पाहूयात. आमदार संग्राम जगताप यांच्या सहकारी टीमनं अनेकांना अन्न, पाणी, निवाऱ्याची सोय केली, औषधोपचार मिळवून दिले. परंतु कोरोना काळात ऑक्सिजन मिळणंही अवघड झालं होतं. हॉस्पिटलमधील अनेकांची ऑक्सिजन लेवल कमी होत चालली होती. डॉक्टर, अधिकारी, लोकप्रतिनिधींचे फोन खणखणत होते अशातच ऑक्सिजन घेऊन जाणारी गाडी दिल्ली गेट परिसरात बंद पडली. मदतीला कोणीही जायला तयार नव्हते. अशा भयान परिस्थितीत मदतीला धावून आले ते म्हणजे आमदार संग्राम जगताप यांची टीम. ऑक्सिजन घेऊन जाणारी गाडी बंद पडल्याची माहिती मिळताच टीमने घटनास्थळी धाव घेत ती गाडी दुरुस्त केली आणि तो ऑक्सिजन हॉस्पिटलला पोहोचवला. त्यामुळे हॉस्पिटलमधील अनेकांचा जीव वाचला. अशा अनेक धार्मिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक प्रसंगामुळे आमदार संग्राम जगताप हे नगरकरांना हवे हवेसे वाटू लागलेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला आत्ताच सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.